नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं राबवली जाणारी फार्मसी मेडिकल ॲडमिशनची प्रक्रिया जी अनेक महिन्यांपासून थांबलेली होती, अर्थात त्यासाठी रजिस्ट्रेशन झाले, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली, फायनल मेरिट लिस्ट आली, त्यानंतर चॉईस फिलिंग कधी सुरू होणार याबाबत विचारणा सातत्यानं होत होती. फायनली त्याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर कॅप राऊंडच्या संदर्भाने, चॉईस फिलिंगच्या संदर्भाने शेड्यूल आलेलं आहे. पहिल्या राऊंडचं जे शेड्यूल असणार आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना फार्मसी प्रक्रियेत जायचं आहे, फार्मसीला ॲडमिशन घ्यायचं असेल, चॉईस फिलिंग करायची असेल, अशा विद्यार्थ्यांना आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर साधारण या पहिल्या राऊंडमध्ये, कॅप राऊंड वनमध्ये किती सीट्स उपलब्ध असतील, कोणते कॉलेजेस पार्टिसिपेट करताय, या संदर्भातलं सीट मॅट्रिक्स हे आपल्याला चोवीस सप्टेंबरला उपलब्ध होईल. या पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगची जी प्रक्रिया असणार आहे ती पंचवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे. जे विद्यार्थी या पहिल्या राऊंडमध्ये सहभागी होतील, चॉईस फिलिंग करतील, अशा विद्यार्थ्यांची जी सिलेक्शनची यादी आहे, अलॉटमेंट म्हणूया आपण त्याला, तर ती एकोणतीस सप्टेंबरला उपलब्ध होईल. सो जे जे विद्यार्थी या कॅप राऊंड वनची वाट पाहत होते त्यांनी पंचवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबरच्या दरम्यान चॉईस फिलिंग पूर्ण करावी. एकोणतीसला राऊंड लागेल आणि मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन घेण्याच्या संदर्भाने जे रिपोर्टिंग डेट आहे त्या संदर्भाने तीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत विद्यार्थ्यांना वेळ आहे. जर आपल्याला मिळालेलं सीट हातात ठेवून पुढे जायचं असेल तर त्या संदर्भानं सुद्धा अ, अतिशय महत्त्वाचं नोटिफिकेशन हे फार्मसी पोर्टलवर उपलब्ध आहे. त्या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. ते जे काय नियम आहेत, पहिल्या राऊंडला पहिलं कॉलेज मिळालं तर काय, दुसऱ्या राऊंडला पहिल्या तीनपैकी मिळालं तर काय, तिसऱ्या राऊंडला पहिल्या सहापैकी मिळालं तर काय करावं लागेल, या संदर्भातल्या गाईडलाईन विस्तृत पद्धतीनं लवकरच घेऊन येईल. तुर्तास जे मुलं फार्मसी राऊंडची वाट पाहत होते अशा मुलांच्या संदर्भानं चोवीस तारखेपासून, चोवीसला सीट मॅट्रिक्स येईल आणि पंचवीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत आपल्याला कॉलेजेस भरायचे आहेत, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. ज्या ज्या विद्यार्थ्यांना फार्मसीला प्रवेश घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.